जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 70वा पाहणार आहोत. सदा राम नामे वदा पूर्ण कामे, कदा बाधिजेना पदा नित्य नेमे. मदालस्य हा सर्व सोडून द्यावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ नामाचं महत्त्व समजावून सांगत आहेत. समर्थ म्हणतात, सदा राम नामे वदा पूर्ण कामे. सदा म्हणजे सतत, नेहमी, अखंड. आज घेतलं आणि उद्या नाही असं नाही, त्याचा जराही विसर पडू द्यायचा नाही. सतत मनापासून त्या भगवंताचं नाम घ्यायचं. केवळ भगवंताचं नाम भगवंतासाठीच घेणे म्हणजेच मनापासून नाम घेणे. भगवत प्राप्तीकरता नाम हे अतिशय सोपे, सरळ, सहज आणि सुलभ असे साधन आहे. त्याला वेळेचं, काळाचं काही बंधन नाही. तुम्ही कुठेही, कसेही, केव्हाही नाम घेऊ शकता. पण इतकं सोपं साधन असूनसुद्धा आपल्याला त्याला वेळ मिळत नाही असे आपण म्हणतो. आपल्याला नाम घेताना त्यात गोडी वाटली पाहिजे आणि त्यामध्ये गोडी निर्माण व्हावी याकरताच ते नाम सतत घेतले पाहिजे. सतत नाम घेतल्याने त्यामध्ये गोडी निर्माण होते. रामनाम हे आपल्या उद्धाराकरता जसे एक औषधच आहे. ज्याप्रमाणे रोग बरा करण्याकरता आपण औषध घेतो ना, ते औषध कितीही कडू असलं तरी आपण घेतो. कारण काय, तर आम्हाला बरे व्हायचे आहे म्हणून. तसेच राम नाम रूपी औषध सुरुवातीला कितीही नको नकोसे वाटले तरी मनाला समजावून सांगितलं पाहिजे की यामुळे तुझं कल्याण होणार आहे, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये तुझी उन्नती होणार आहे. आणि मग एकदा का नाम घ्यायला लागलो की त्यामध्ये आपलं मन लागायला लागतं, त्याची आपल्याला आवड निर्माण होते, त्याची आपल्याला सतत आठवणही राहते. असे हे नाम आहे. पण हे नाम इतकं घ्यायला पाहिजे की त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व वासना त्यामध्ये जळून खाक झाल्या पाहिजे आणि एकच गोष्ट शिल्लक राहिली पाहिजे. ती कोणती? ती म्हणजे नाम घेणे. फक्त नामाविषयीची वासनाच आपल्यामध्ये शिल्लक राहिली पाहिजे. त्याकरता काय करायचं? येता जाता, उठता बसता, खाता पिता, अर्थात कोणतेही कार्य करताना त्याचं नामस्मरण करायचं. एका ठिकाणी म्हटलेलं आहे, अहो येता जाता उठत बसता कार्य करता, सदा देता घेता ग्रास गिळता, घरी दारी रती सुखाचे अवसरी, समस्तांची लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी. म्हणजे काय, तर भगवंताच्या नामाला कशाचंही वेळेचं काळाचं बंधन नाही. उलट ते नाम आपल्याला बंधनातून मुक्त करणार आहे. श्री रामदास स्वामी यांची शिष्या वेणाबाई यांनी म्हटलेलं आहे, बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम. म्हणजे माझा राम हा आपल्याला भवबंधनातून सुटका करणारा आहे. समर्थ पुढे म्हणतात, कदा बाधिजेना पदा नित्य नेमे. नित्यनेमाने नाम घेतल्याने जीवनामध्ये काही संकट आली, काही आपदा आल्या तरी त्या आपल्याला बाधत नाही. बाधत नाही म्हणजे काय, त्या संकटांचा आपल्याला काही त्रास होत नाही. कारण संकट ही तर जीवनामध्ये येणारच, जसे आपले प्रारब्ध त्याप्रमाणे आपल्याला येणारी संकटे. पण नामामुळे त्या संकटातही आपलं मन स्थिर राहतं, विचलित अशांत होत नाही. उलट नामावरचा आपला विश्वास हा दृढ होत जातो. माझा राम माझ्या पाठीशी आहे, मला कशाचीही भीती वाटण्याची कारण नाही असे आपल्या मनाला वाटते. तो या संकटातून मला नक्कीच बाहेर काढेल आणि मग ते संकट हे संकट आपल्याला वाटतच नाही. आपण पाहतो ना, संतांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारची संकटे आली, पण त्यांनी कधीही नाम सोडले नाही. स्वतः रामदासांनी गोदावरी नदीच्या पात्रात कमरेपर्यंत पाण्यामध्ये उभे राहून 13 कोटी राम नामाचा जप केला आणि रामरायाला प्रसन्न करून घेतले. तसेच रामाकडून त्यांनी असं वरदान प्राप्त करून घेतलं की जो कोणी कलियुगामध्ये 13 कोटी रामनामाचा जप करेल त्याला तुम्ही दर्शन द्यावे. म्हणजे काय, तर समर्थांनी आधी केले आणि मग सांगितले. पण एक गोष्ट आहे की या नाम घेण्यामध्ये दोन गोष्टींचे अडथळे निर्माण होतात. समर्थ म्हणतात, मदालस्य तो सर्व सोडोनी द्यावा. मद आणि आळस या दोन्ही गोष्टींना सोडून द्यावे. मद म्हणजे गर्व, अहंकार, मी करता ही भावना.
अहंकारी माणसाला साधनेचं महत्त्व पटतच नाही. त्यांना वाटतं नाम घेणं हे अडाणी अशिक्षित लोकांचं काम आहे. नुसतं नाम घेऊन काय होणार आहे? त्या नामाला ज्ञानाची योगाची जोड असली पाहिजे असे त्यांना वाटते खरे, परंतु हा त्यांचा गैरसमज आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठामध्ये किती सोप्या पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे की हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. फक्त मुखाने मनापासून नाम घ्या, तुमचा उद्धार नक्की होईल. पण कसं आहे ना, माणसाला सरळ सोपा मार्ग पटतच नाही, त्यावर त्याचा विश्वास बसतच नाही. नाम घेण्यामध्ये दुसरी अडचण काय, तर आळस. आळसामुळे सातत्य टिकत नाही. माणसं काय करतात, मोठमोठ्या पोथ्यांचं वाचन करतात, पारायणं करतात, तीर्थयात्रा करतात, पण एका ठिकाणी शांत चित्ताने बसून नाम घेऊ शकत नाही. संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. त्या परमेश्वराला प्राप्त करून घेण्याकरता कुठेही राणावनात जाऊन तपश्चर्या करून देहाला कष्ट देण्याची गरज नाही. पण माणसाला ते जमत नाही. वेळ नाही हा बहाणा तर सर्वांचाच असतो. माणसाला निरर्थक गप्पा मारायला, TV पाहायला, निंदा करायला वेळ असतो, पण नाम घ्यायला मात्र वेळ नसतो. मुळात काय की नाम घ्यायचाच कंटाळा येतो. समर्थ म्हणतात की मद आणि आळस या दोन दुर्गुणांचा तुम्ही त्याग करा, त्याला सोडून द्या आणि मग मनापासून नित्यनेमाने, आनंदाने, प्रसन्न चित्ताने तुम्ही फक्त नाम घ्या. जर आपल्याला आवड असली तर सवड नक्कीच मिळते. आधी आपल्याला आळस सोडून त्या भगवत नामामध्ये आवड निर्माण करावी लागेल. आवड निर्माण झाली म्हणजे मग नाम आपल्या मुखामध्ये आपोआप येईल. खरं तर नाम मुखात यायला मुळात पुण्य लागतं. अनेक जन्माचे पुण्य फळाला आले म्हणजे मग मुखात नाम येते. नाम घेताना मध्ये आळस येऊ नये, अडथळा येऊ नये म्हणून तुकाराम महाराज काय करीत, तर जेव्हा ते भंडारा पर्वतावर एकांतात बसून नाम घेत तेव्हा कधी कधी मध्येच त्यांना डुलकी येत असे. त्यामुळे आपल्या नामस्मरणात अडथळा येतो असे वाटले म्हणून त्यांनी काय केले, तर आपली शेंडी दोरीने झाडाला बांधून ठेवली. म्हणजे जराशी जरी डुलकी आली तर मानेला झटका बसत असे आणि मग लगेच सावध होऊन ते पुन्हा नाम घेत असत.
त्यांनी विठ्ठल विठ्ठल नामाचा सतत जप केला. शेवटी त्यांना वैकुंठाला नेण्याकरता विमान आले आणि ते सदेह वैकुंठाला गेले. यावरून हे लक्षात येते की नामामध्ये किती ताकद आहे. रामदास स्वामींनी त्यांच्या दासबोधात नामावर एक समास लिहिला आहे. त्यात त्यांनी नामाचं महत्त्व समजावून सांगितलं आहे. म्हणूनच समर्थ म्हणतात, आळस सोडून द्या आणि नित्यनेमाने त्या भगवंताचं नामस्मरण करा. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.